नमस्कार मंडळी, आजच्या कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. सुदृढ आरोग्याच्या दृष्टीनं प्रथिनांचं महत्त्व दिवसेंदिवस वाढतं आहे आणि त्या दृष्टीनं शेतकरी शेतात प्रथिनांयुक्त अशा कडधान्याचा वापर करताना दिसतात, त्याची लागवड करताना दिसतात. आणि आज आपण अशाच मूग आणि उडदाच्या सुधारित लागवड तंत्रज्ञानाविषयी माहिती देणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर राणी जाधव मॅडम. मॅडम, आजच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद मॅडम.
मॅडम, कमी कालावधीत जास्त उत्पन्न देणारं पीक म्हणून उडीद आणि मुगाचा आपण वापर करताना दिसतो, तर याचं आहारात काय महत्त्व आहे?
अगदी बरोबर. सर्वप्रथम शेतकरी बंधूंना नमस्कार. तर मूग आणि उडीद ही पिकं अगदीच महत्त्वाची आहेत. जर आपण कडधान्य पिकांच्या बाबतीत विचार केला तर ही पिकं या पिकांचा कालावधी खूप कमी आहे. जसं ही पिकं 2.5 ते 3 महिन्यामध्ये त्यांची पूर्ण सायकल कंप्लीट करतात. आणि दुसरं म्हणजे ही पिकं कमी कालावधीची असल्यामुळे ही पिकं आपण आंतरपीक म्हणून पण आपल्या मेन पीक पद्धतीमध्ये त्याचा वापरू शकतो. आणि जसं आता तुम्ही सांगितलं, प्रथिनांचं प्रमाण हे मूग आणि उडीद याच्यामध्ये 23 ते 25% एवढं असतं. तसेच मेदांचा पुरवठा पण असतो. आणि जसं आपल्याला जागतिक आरोग्य संघटनेनं सांगितलं आहे की प्रति माणसी 85 ग्राम प्रतिदिन एवढी एका माणसाला प्रथिनांची आवश्यकता आहे, पण 36.5 एवढंच प्रथिनं प्रत्येक माणसाला प्रतिदिनी उपलब्ध होतं. म्हणून आपल्याला भारत हा देश डाळींच्या पिकाबाबत आपला स्वावलंबी व्हावा म्हणून मूग आणि उडीद यासारखी पिकं पीक पद्धतीमध्ये यांचा समावेश करणं अगदी महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या बाजूनं आपण असं बघितलं तर ही पिकं कडधान्य पिकं आहेत, म्हणजे या पिकांचं दोन्ही पिकांचं जे कूळ आहे, लेग्युमिनोसी म्हणतो आपण त्याला, ते एकत्र आहे. म्हणजेच त्या पिकाच्या मुळांच्या ज्या गाठी असतात त्या गाठीमध्ये रायझोबियम नावाचं जीवाणू असतं, जे काय करतं, वातावरणातलं नत्र, जे आपल्या 78% वातावरणामध्ये नत्र आहे, ते नत्र स्थिरीकरण करायला मदत करतं. मग या रायझोबियमचा हा तर उपयोग आहेच नत्र स्थिरीकरण करायचा, म्हणजे आपल्या पिकाची नत्र लागण्याची जी गरज आहे ती पूर्ण होईलच मूग आणि उडीद यांची. पण आपण यानंतर जे पीक पेरणार आहोत तर हे रायझोबियम जीवाणू पुढील पिकासाठी सुद्धा नत्र, हवेतील नत्र स्थिर करून ठेवतात आणि पुढील पिकाची पण अगदी जोमाने वाढ होते. आणि तसंच पालापाचोळा जो असतो, जेव्हा आपण मुगाच्या आणि उडीदाच्या शेंगा तोडतो तर जो राहिलेला पालापाचोळा किंवा पिकांचे अवशेष असतात तर ते पीक अवशेष जेव्हा जमिनीत पडतात तेव्हा ते हिरवळीचं खत म्हणून काम करतात, म्हणजे अगदी जमिनीचा पोत सुधारण्यामध्ये त्याचा फायदा होतो. आणि आणखी जर दुसऱ्या पद्धतीनं बघितलं तर ही पिकं जी आपली कडधान्याची आपण म्हणालो की डाळीच्या बाबतीत आताही आपण परावलंबी आहोत, म्हणजे आपण आयात करतो डाळीची, तर आपण ह्या पीक पद्धतींचा जर आपल्या शेतकऱ्यांनी जर वापर केला, नेहमी चांगलं जास्त जागेमध्ये मूग आणि उडीद यांची लागवड केली तर अर्थातच आपण स्वावलंबी होऊ आपल्या डाळीच्या पिकाच्या बाबतीमध्ये.
आज मूग आणि उडदाचं इतकं महत्त्व असून सुद्धा उत्पादकता कमी असण्याचं मग कारण कुठलं आहे?
अगदी बरोबर आहे. सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे की ही पिकं म्हणजे आपण घेऊ शकतो पण कमी उत्पादन देणारी आहेत. पण शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाचं म्हणजे ही दोन्ही पिकं कशामुळे उत्पन्न कमी देतात, तर यामध्ये सर्वप्रथम आपण ती पिकं कोरडवाहू पद्धतीमध्ये घेतो, म्हणजे अगदी पूर्ण ही 100% पावसाच्या पाण्यावर अवलंबून असतात. म्हणजे त्यामध्ये आपण जेव्हा या पिकांना संरक्षित पाण्याची गरज असते, जसं फुलोरामध्ये किंवा शेंग भरण्याची अवस्था असते, त्यामध्ये त्या त्या पिकाला पाणी उपलब्ध होत नाही. म्हणजे 100% पहिली गोष्ट म्हणजे 100% कोरडवाहू पद्धतीत आपण त्याचा पेरा करतो. दुसरी गोष्ट म्हणजे पुष्कळसे शेतकरी काय करतात, बियाणं जे आहे ते बियाणं विकत न घेता घरचं किंवा पारंपरिक बियाणं आणि ज्या बियाण्यांची उत्पादकता अगदी कमी आहे असं बियाणं वापरतात. आणि बियाणे पेरताना त्या बियाण्याची त्यांनी ती कुठलीच बीज प्रक्रिया करत नाहीत. अशा वेळी काय होतं, जेव्हा बी उगतं, एक तर त्याची उगवण क्षमता कमी असते किंवा पीक उगल्यानंतर जेव्हा बुरशीजन्य रोग असतात पीक अवस्थेत येणारे, तर ते बुरशीजन्य रोगांची लागण ही या अवस्थेमध्ये त्यांना जास्त होते. आणि जे संरक्षित पाणी पण उपलब्ध नाही आहे, हे जसं आपण अगोदर बोललो. त्यानंतर आंतरमशागत येते. आंतरमशागतीमध्ये पण पुष्कळसे शेतकरी लक्ष देत नाहीत, त्यामुळे तण वाढतं. तणामुळे आपलं पीक जे जोमदार वाढणार असतं तर ते जी अन्नद्रव्यांची आवश्यकता पिकाला लागणारी असते ती अर्थातच ते तण स्वतःकडे खेचून घेतात, म्हणून पिकांची वाढ जोमदार होत नाही आणि अर्थातच उत्पन्नात घट येते.
मॅडम, जसं आता सगळ्यांनी ठरवलं, शेतकऱ्यांनी असं ठरवलं की आपण शेतात पीक घ्यायला हवं मूग आणि उडदाचं, तर त्यासाठी मग जमीन कशी लागते आणि त्याची मशागत कशी करावी?
अर्थातच जमीन, हवामान आणि आंतरमशागतपेक्षा आपण जमीन जेव्हा पीक पेरण्यासाठी जशी मशागत करतो ते अगदी महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा आपण पेरणीच्या अगोदर जेवढी मशागत करू, म्हणजे शेतीची मशागत करू, म्हणजे आपण मशागतीला आपण स्वतःवरही मशागत करू, मशागत करण्यासाठी तर ते फायद्याचं राहील. कारण आपलं पीक जे वाढणार आहे ना तर ते चांगल्या जमिनीत चांगलं वाढेल. तर या पिकाला सर्वप्रथम जमीन मध्यम ते भारी, पाण्याचा चांगला निचरा होणारी अशी जमीन या पिकाला मानवते. त्याचबरोबर क्षारपड जमीन असेल किंवा ज्या जमिनीमध्ये पाण्याचा उथळ असेल किंवा खोलगट असेल अशी जमीन या पिकाला नको आहे, कारण तिथे पाण्याचा निचरा जर होत नसेल तर मर रोग लवकर येतो आणि अर्थातच आपल्या जी संख्या असते, रोपांची संख्या असते ती तिथेच कमी होते.
लागू
म्हणून आणि जमिनीचा सामू 6 ते 8.5 या दरम्यानच असावा, म्हणजे या दरम्यान म्हणजे 7.5 असावा, म्हणजे हा उदासीन सामू असावा. या उदासीन सामूमध्ये काय होईल, जे पिकांना बहुतांश अन्नद्रव्य पाहिजे असतात ते या उदासीन सामूमध्ये उपलब्ध होतात. आणि नंतर जर हवामान बघितलं या पिकासाठीचं तर हवामानामध्ये हे पीक 21 ते 25 अंश सेल्सिअस तापमानामध्ये पण चांगलं येतं. त्याचबरोबर 31 ते 25 अंश सेल्सिअस तापमानही या पिकाला साजेसं आहे किंवा या पिकाला मानवतं. आणि पर्जन्यमानामध्ये जर 600 ते 750 मिलीमीटर पाऊस पडला सरासरी तर तो पाऊस अगदी या पिकाची वाढ जोमदार करण्यास चांगला राहतो.
चांगला राहतो.
आणि आपण जर मशागत, जमिनीची मशागत एव्हाना सर्व शेतकऱ्यांनी मशागत केली असेल, कारण आपला खरीप हंगाम हा तोंडावर आहे आणि काही शेतकऱ्यांनी जमिनी तयार करून पेरणी पण जवळपास केली असेल. तर या पिकासाठी सुरुवातीला एक नांगरट जी आपण उन्हाळ्यामध्ये करून घ्यायला पाहिजे आणि नांगरट झाल्याबरोबर जमीन व्यवस्थित तापू द्यायला पाहिजे, जेणेकरून काय होईल, जमीन व्यवस्थित तापली तर जे पूर्वीचं किंवा जे अगोदर पीक पेरलेलं असतं आपण, तर त्या पिकाच्या ज्या सुप्त अवस्था असतात त्या जमीन नांगरटीमुळे काय होईल, जमिनीच्या बाहेर येतील आणि अति तापमानामुळे त्या सुप्त अवस्था तिथेच नष्ट होतील. आणि जे पीक सुरुवातीला झाड अवस्थेत आहे किंवा रोप अवस्थेत आहे तर त्या पिकाला त्या कीड आणि रोगांपासून संरक्षण मिळण्यास मदत होईल.
अच्छा, तर मॅडम तुम्ही सुरुवातीला जसं म्हटलं होतं की कुठल्याही शेतामध्ये जर बीज पेरायचं असेल तर बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे, तर ही बीज प्रक्रिया कशी करायला हवी?
अगदी बरोबर आहे. अर्थातच आपण अगोदर बोललो त्याप्रमाणे बरेच शेतकरी काय करतात, मागच्या वर्षी जे बियाणं आहे तेच यावर्षी पण पेरणीसाठी वापरतात. पण शेतकरी मित्रांनो, असं नाही करायला पाहिजे. ठीक आहे, तुमची एखाद्या वेळेस अडचण असेल तर तुम्ही ते बियाणं घरचं वापरू शकता, पण त्याला बीज प्रक्रिया करण्यास कधीच विसरू नये. कारण बीज प्रक्रिया एकतर बियाण्यांची चांगली उगवण क्षमता व्हावी म्हणून आणि बुरशीजन्य रोगांपासून बियांचं आणि आपल्या झाडांचं संरक्षण व्हावं यासाठी अगदी महत्त्वाचे आहे. तर त्यामध्ये पहिलं येतं बुरशीनाशकाची प्रक्रिया, ज्याच्यामध्ये आपण बाविस्टीन किंवा थायरम प्रति 2 ग्राम प्रति किलो बियाण्यास चोळायचं, व्यवस्थित चोळायचं. जर ते नसेल तर आपल्याला जैविक बुरशीनाशकाची प्रक्रिया पण करता येते. त्यामध्ये येतं ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा जी पावडर असते पॅकेटमध्ये 5 ग्राम ट्रायकोडर्मा प्रति किलो बियाण्यास चोळावी. नंतर येते आपली जीवाणूसंवर्धकाची प्रक्रिया. त्यामध्ये 2 असतात, एक रायझोबियमची प्रक्रिया आणि स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणूची प्रक्रिया, ज्याला आपण PSB म्हणतो. तर जी रायझोबियमची प्रक्रिया आहे, हे पण रायझोबियमचं आपण विद्यापीठाच्या विक्री केंद्रात गेलं तर हे दोन्ही पण पॅकेट्स आपल्याला तिथे मिळतात. हे दोन्ही पण पॅकेट्स पावडर फॉर्ममध्ये असतात. तर रायझोबियमचं 25 ग्राम प्रति किलो बियाण्यास आपल्याला प्रक्रिया करायची आहे आणि तसंच रायझोबियम आणि PSB हे त्याच प्रमाणात वापरायचं आहे. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे पावडर आपण डायरेक्ट नाही वापरू शकत, कारण ते बियाण्याला लागतच नाही. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला गुळाचं द्रावण जे चिकट असतं ते तयार करायचं असतं. ह्या गुळाच्या द्रावणामध्ये आपल्याला 25 ग्राम प्रति किलो बियाणा बीज प्रक्रिया करायची आहे. गुळाच्या द्रावणामध्ये हे आपल्याला जे बियाण्याची प्रक्रिया करायची आहे ते बियाणं व्यवस्थित मिक्स करून अर्धा ते 1 तास सावलीमध्ये सुकू द्यायचं, जेणेकरून रायझोबियम हे अर्थातच जीवाणू आहेत, जर उन्हात तुम्ही वाळवलं तर ते तिथेच मरतील आणि प्रक्रिया करून काहीच फायदा नाही राहणार. म्हणून अर्धा ते 1 तास हे बियाणं सावलीत वाळू द्यायचं आणि मग या बियाण्याची पेरणीसाठी म्हणजे आपण ते बियाणं वापरू शकतो पेरण्यासाठी.
वापरू शकतो. मॅडम, तुम्ही जसं म्हटलं की बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केली, पण जसं पारंपरिक पद्धतीने बहुतेक शेतकरी शेतात पेरणी करताना दिसतात, तर त्याऐवजी आपण सुधारित तंत्रज्ञानाचा वापर करू शकतो.
बरोबर.
तर हे सुधारित वाण म्हणजे काय आणि त्याचं वैशिष्ट्य कोणते?
हां, पेरणी करत असताना आपण असं म्हणतो की ही पेरणी एक तर पाभरीने करावी किंवा दुफन तिफन असतं. म्हणजे एकाच वेळी काय होतं, तिफन असेल किंवा दुफन असेल तर पेरणी करताना त्या पिकाच्या 2 रांगा पेरल्या जातात आणि अर्थातच तिसऱ्या तिफन जर वापरली आपण तर तिसऱ्यातून फर्टिलायझर किंवा ज्याला आपण खत म्हणतो ते पण लगेच एका पाठोपाठ पेरणीसोबतच पिकांना मिळेल. आणि तसेच आपण जे ट्रॅक्टर चलित पेरणी यंत्र असतात आजकाल विद्यापीठांनी किंवा इंजिनिअरिंग कॉलेज असतात विद्यापीठाचे त्यांनी डेव्हलप केलेले, तर त्या ट्रॅक्टर चलित यंत्राने पण आपण पेरणी करू शकतो किंवा पाभरीने पण करू शकतो. पेरणी करताना फक्त आपल्याला एकरी 5 ते 6 किलो बियाणं वापरायचं आहे, म्हणजे हेक्टरी 15 ते 20 किलो बियाणं हेक्टरी आपण वापरू शकतो. आणि 2 झाडांमध्ये आणि 2 ओळीमध्ये अंतर मेंटेन करणं किंवा तेवढं प्रस्थापित करणं अगदी महत्त्वाचं आहे, कारण 2 ओळीमध्ये 30 सेंटीमीटर एवढं अंतर असावं आणि 2 झाडांमध्ये 10 सेंटीमीटर. काही काही जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ जे असतात त्यांचं प्रमाण अगदी कमी असतं किंवा तण काही जमिनीमध्ये अगदी तणग्रस्त जमिनी असतात, तिथे आपण 45 सेंटीमीटर हे 2 ओळीतील अंतर ठेवू शकतो, कारण 45 सेंटीमीटर जर ठेवलं तर आंतरमशागत आपण एकदम सोप्या पद्धतीने करू शकतो.
तर हे आंतरमशागत करताना आपण त्यासोबत कुठलं पीक घेऊ शकतो?
तर शेतकरी मित्रांनो, या दोन्ही पिकांच्या बाबतीत विद्यापीठाने खूप सारे वाण प्रसारित केलेले आहेत, उत्पादित पण केलेले आहेत आणि प्रसारित पण केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला पाहू उडीदाचे चांगले वाण जे आपल्याला उत्पन्नामध्ये चांगलं मदत करतील. तर त्याच्यामध्ये पहिला आहे BDU 1 नावाचा वाण, जो कृषी विकास केंद्र किंवा कृषी संशोधन केंद्र बदनापूर, जे की वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत राबवलं म्हणजे आहे, ते त्यांनी प्रसारित केलेला आहे. आणि या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हा वाण जो भुरी रोग येतो या दोन्ही पिकांवर, उडीदावर पण येणारा भुरी रोग, तर या उडीद पिकावरच्या भुरी रोगाला हा वाण अगदी प्रतिकारक आहे. आणि याचं जर आपण 100 दाण्यांचं वजन बघितलं तर ते जवळपास 3.5 ते 4.5 ग्राम एवढं आहे. म्हणजे यावरूनच आपल्याला समजतं की या वाणाच्या जी दाण्यांची साईज आहे किंवा दाण्यांचा आकार आहे तो अगदी मोठा आहे. आणि या जर वाणाच्या शेंगा बघितल्या आपण तर एकदम काळ्या असतात, चोपड्या असतात आणि त्यावरती लव म्हणजे ज्याला आपण छोटे छोटे केस असतात त्या शेंगांवरती, ते अत्यंत कमी प्रमाणात असतात. तर हा झाला एक BDU 1 नावाचा वाण. दुसरा तसाच आहे आपल्याकडे PKV black bold. PKV black bold हा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत प्रसारित केलेला आहे आणि या वाणाची शिफारस विदर्भासाठी आहे. तर हा वाण पण म्हणजे भुरी रोगास कारणीभूत आहे आणि चांगलं उत्पादन देणारा हा वाण आहे. त्याबरोबरच TAU 2, TPU 4 असे दुसरे वाण आहेत उडीदामध्ये, ते आपण घेऊ शकतो. राहिली गोष्ट मुगाची, तर मुगामध्ये पण खूप सारे वाण आहेत, जसं की कोपरगाव. कोपरगाव म्हणजे हा वाण तर 1943मध्ये प्रसारित केलेला आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत, पण तो आत्ता पण प्रचलित आहे, कारण त्या वाणामध्ये पण भुरी, करपा आणि जो पिवळा केवडा असा रोग असतो मुगामध्ये, तर या तिन्ही रोगांना प्रतिकारक शक्ती आहे या वाणामध्ये. आणि या वाणाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे जे 100 दाण्यांचं वजन असतं याच्यामध्ये पण, तर ते पण 3.5 ते 4.5 इथं ग्राम एवढं असतं.
एवढं असतं.
दुसरा वाण बघितला आपण तर BM4 किंवा BM4 नावाचा वाण आहे, तो कृषी संशोधन केंद्र बदनापूर येथूनच प्रसारित झालेला आहे. आणि
मॅडम, तुम्ही खूप छान माहिती सांगता आहात. आपण याच विषयी पुढे पण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. विश्रांतीनंतर आपलं पुन्हा कार्यक्रमात एकदा मनपूर्वक स्वागत. मॅडम, आपण उडीदाविषयी त्याचं सुधारित वाण काय याविषयी आपण जाणून घेतलं. आता मुगाविषयी आम्हाला सांगा.
हो, तर आपण या अगोदर चर्चा करत होतो मुगांच्या वाणांची, तर BM4 नावाचा वाण आपण सांगत होतो. तर BM4 वाणामध्ये कोपरगावचं पाहिलं आपण, कोपरगाव एक वाण आहे आणि BM4 आहे. तो कोपरगावच्या तुलनेमध्ये या BM4 वाणाचं असं वैशिष्ट्य आहे की या वाणामध्ये काय होतं, म्हणजे शेंगाचं टोक असतं ना, शेंगाच्या टोकाच्या बाजूने शेंगा ह्या गुच्छामध्ये लागतात. म्हणजे एका गुच्छाला जवळपास 7 ते 8, 10 ते 12 इथंपर्यंत शेंगा असतात. त्यामुळे अर्थातच उत्पादनात वाढ होते तिथेच. आणि हा वाण पण भुरी रोगास अगदी प्रतिकारक आहे. त्याचबरोबर कृषी संशोधन केंद्र बदनापूर म्हणजे जे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ याच्या अंतर्गत आहे, तर त्यांनी पण दुसरे काही वाण प्रसारित केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आहे BM 2002-1, BM 2003-2. तर या दोन्ही वाणांचं असं महत्त्व, असं वैशिष्ट्य आहे की या दोन्ही वाणांमध्ये शेंगांची जी साईज आहे ती अगदी लांब आहे, झाड पण चांगल्या प्रकारे उंच वाढतं, म्हणजे त्याची कायिक अवस्था चांगली असते. कायिक अवस्था एखाद्या झाडाची चांगली असेल म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो आपण त्याला, तर तिथं पानं फांद्या चांगल्या येतात, अर्थातच प्रकाश संश्लेषण चांगलं होतं.
चांगलं
म्हणजे त्या कायिक वाढ चांगली असेल तर त्या झाडाला किंवा त्या वाणाला शेंगाही चांगल्या लागतात आणि शेंगांची लांबी चांगली असल्यामुळे तिथेच दाण्यांची संख्या चांगली असते आणि हे दोन्ही पण वाण अगदी भुरी रोगास प्रतिकारक आहेत आणि चांगलं 12 ते 15 क्विंटल प्रति हेक्टर उत्पन्न देणारे आहेत. म्हणून मार्केटमध्ये जेव्हा आपण शेतकरी विक्री करायला जाल या बियाण्यांचं तर तिथे मार्केटमध्ये चांगला भाव येतो. आणि या बियाण्यांमध्ये काय असतं, शेंगाची साईज बघितली पण दाण्याचा आकारही टपोरा असतो छान आणि दाण्यावर एक अगदी छान चमक असते आणि ग्रीन हिरव्या कलरची याची दाणे असतात या वाणांची आणि झुपक्यामध्ये शेंगा लागतात.
दाणे असतात. हां,
त्यामुळे काय होतं की कमी झाडं कधी कधी जर रोगांचा अटॅक आलाच तर कमी झाडामध्ये या एका ठिकाणी झुपक्याला चांगल्या शेंगा असतात, त्यामुळे आपलं अगदीच उत्पादनात चांगली वाढ होते. म्हणून मला शेतकऱ्यांना एवढं सजेस्ट किंवा एवढंच सांगावंसं वाटेल की आपण जे पारंपरिक किंवा घरचं बियाणं न वापरता एखाद्या वाणाचं जर तुम्ही बियाणं घेतलं तर तिथेच तुम्हाला चांगल्यात चांगलं उत्पन्न मिळेल. आणि अर्थातच आपण जे सुरुवातीला बोललो प्रथिनांची गरज किंवा भारत हा देश आपला स्वावलंबी नाही आहे आताही या डाळींच्या बाबतीत, तर तो कुठे ना कुठे याचा हातभार लागेल. म्हणजे अर्थातच आपलं उत्पन्न तर वाढेलच आणि कुठे राज्यस्तरावर की आपण पाहिलं तर आपला देश स्वावलंबी बनेल.
म्हणजे चांगलं बियाणं घेतलं तर त्याच्यातून येणारं उत्पन्नसुद्धा चांगलं असेल. तर मॅडम, जेव्हा आपण हे आंतरमशागत करतो तेव्हा या पिकांसोबत आणखी कुठलं पीक आपल्याला घेता येतं?
अर्थातच आंतरपीक आपण सुरुवातीला बोललो की ही दोन्ही पिकं अगदी कमी कालावधीत येणारी आहेत. म्हणजे मुगाचा कालावधी 60 ते 65 दिवस एवढा आहे, तर उडीदाचा कालावधी हा 70 ते 75 दिवस आहे. तर या अल्पावधीत येणाऱ्या पिकांसोबत आपण दीर्घकालीन पिकं आहेत जसं की तूर आहे, कापूस आहे, यांची जर आंतरमशागत घेतली तर सेम जमिनीमध्ये तुम्हाला डबल बोनस फायदा होईल, म्हणजे दोन्ही पिकांचं उत्पन्न मिळेल आणि अल्पावधीचे असल्यामुळे शेतकऱ्यांना पैसा हातात खेळता राहील. तर जेव्हा आपण कापूस पिकासोबत या मूग आणि उडीदची आंतर पीक म्हणून लागवड करतो तर कापसाच्या दोन रांगामध्ये, दोन ओळीमध्ये आपण एक रांग किंवा एक ओळ मूग किंवा उडीद पिकाची लावायला पाहिजे.
घेऊ शकतो,
तसंच तूर असेल, जर तूर पिकासोबत आपण याची आंतरमशागत घेतली तर तुरीच्या एक रांगे तुरीची एक रांग प्लस अधिक त्याच्यासोबत मूग किंवा उडदाची 3 किंवा 4 रांग, म्हणजे सेम मूग आणि उडीद निघून गेलं तरी पण तूर तर राहते. एखाद्या वेळेस काय होतं ना, परतीचा पाऊस जर नाही पडला तर ह्या तूर पिकामध्ये आपल्याला उत्पन्नात घट मिळू शकते, पण मूग आणि उडीद याचा पैसा तर शेतकऱ्यांच्या हातात राहील. म्हणून शेतकऱ्यांनी आंतरपीक पद्धती अवलंबावी.
मॅडम, आणि असं सांगा की आपण जेव्हा हे शेतात पीक घेतो तेव्हा हे पीक जेव्हा वाढीला लागतं तेव्हा त्याला खतं किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन करावं लागतं, ते कशा प्रकारे?
अगदी बरोबर आहे. शक्यतोवर सर्व शेतकरी काय पाहतात, खत व्यवस्थापन म्हटलं की रासायनिक खतांकडेच सर्व शेतकऱ्यांचा कल असतो. पण शेतकरी मित्रांनो, असं न करता सेंद्रिय खतही तेवढेच महत्त्वाचे असतात. तर आपण सेंद्रिय खतामध्ये 5 टन प्रति एकर एवढं सेंद्रिय खत जे चांगलं कुजलेलं आहे किंवा कंपोस्ट खत चांगलं कुजलेलं आहे ते वापरावं. आणि रासायनिक खतामध्ये 25 किलो नत्र अधिक 40 किलो स्फुरद या पिकाला महत्त्वाचं असतं. तर जर तुमच्याकडे DAP असेल तर पूर्ण एक बॅग एक एकरी तुम्ही टाकू शकता, किंवा जर मिश्र खतामध्ये 10-26-26 हे खत तुमच्याकडे उपलब्ध असेल तर एक बॅग प्रति एकरी आपण ही वापरू शकता.
मॅडम, अन्नद्रव्य व्यवस्थापन याविषयी तुम्ही खूप छान माहिती दिलीत. कार्यक्रमात यानंतर ही चर्चा आपण अशीच सुरू ठेवणार आहोत. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. विश्रांतीनंतर आपलं सर्वांचं कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. मॅडम, आपण अन्नद्रव्य व्यवस्थापनाविषयी बोलत होतो, तर हे अन्नद्रव्य व्यवस्थापनाविषयी आणखी काय सांगू शकाल?
आपण रासायनिक आणि सेंद्रिय खते याविषयी सांगितलं आता. त्याचबरोबर ही जी पिकं आहेत ना, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणू आपण त्याला, तर ह्या पिकांमध्ये जे सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, जसं झिंक सल्फेट असेल किंवा स्फुरद असेल, गंधक म्हणतो आपण त्याला, सल्फर, तर 4 ते 5 किलो झिंक सल्फेट आपण या पिकांना दिलं तर ही पिकं म्हणजे जे मेजर न्यूट्रियंट्स आहेत किंवा जे आपली NPK किंवा नत्रस्फुरद याबरोबरच ही या पिकांना ही दोन्ही या मूलद्रव्यांना किंवा या सूक्ष्म खतांना ही दोन्ही पिकं चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स करतात. म्हणून 4 ते 5 kg zinc sulphate प्रति एकर आणि त्याचबरोबर 10 किलो गंधक आपण या पिकांना देऊ शकतो.
देऊ शकतो. मॅडम, अन्नद्रव्य व्यवस्थापनासोबतच पाणी व्यवस्थापन सुद्धा महत्त्वाचं आहे, तर हे पाणी व्यवस्थापन कसं करायला हवं?
अगदी बरोबर आहे. आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये या पिकाची 100% कोरडवाहू पद्धतीने लागवड केली जाते, पण ही दोन्ही पिकं या दोन्ही पिकांमध्ये दोन संवेदनशील अवस्था असतात. म्हणजे ज्यावेळी त्या पिकाला पाणी पाहिजेच असतं, ती पहिली म्हणजे फुलोरा अवस्था आणि दुसरी म्हणजे शेंगा भरण्याची अवस्था. तर फुलोरा अवस्थेमध्ये आता 100% कोरडवाहू जर पीक असेल शेतकऱ्यांकडे तर त्यांना पाण्याची अर्थातच उपलब्धता नसते. पण शेतकरी बांधवांनो, मला एक सांगावंसं वाटेल की जर तुम्ही 2% युरियाची फवारणी केली या दोन्ही संवेदनशील अवस्थेच्या वेळी, तर तुमची निश्चितच पीक काय करेल, जेवढं पाण्याचा त्रास किंवा पाण्याचा त्राण सोसण्याची त्याला एक शक्ती मिळेल आणि 2% युरियामुळे उत्पादनात पण फारशी काही घट नाही येणार. म्हणून कोरडवाहू जरी असेल, पाणी अवेलेबल असेल तर खूपच छान, तुम्ही या दोन अवस्था पाण्याच्या द्यायच्याच, पण जर पाणी नसेल तर 2% युरियाची फवारणी आपण करायला पाहिजे.
करायला हवी. मॅडम, जसं आता पीक घेतलं, तुम्ही म्हटलं की कमी कालावधीत जास्त लवकर हे पीक येतं, तर याची काढणी कधी करायची आणि त्याचं प्रति हेक्टर किती उत्पन्न मिळतं?
येस. काढणी करत असताना मूग पिकामध्ये काय होतं, जेव्हा 75% शेंगा ह्या वाळलेल्या असतात किंवा परिपक्व झालेल्या असतात तेव्हाच आपल्याला पहिली काढणी करायची आहे आणि राहिलेल्या शेंगा 7 ते 8 दिवसानंतर दुसऱ्या काढणीमध्ये काढून घ्यायच्या. कारण जर जास्त दिवस आपण हे पीक तसंच ठेवलं परिपक्व अवस्थेत तर मुगामध्ये शेंगा तडकण्याची पूर्ण शक्यता असते. पूर्ण शेंगा तडकून त्याचे दाणे पूर्ण शेतामध्ये पसरतात. पण उडीदामध्ये असं होत नाही. उडीदामध्ये काय होतं, पूर्ण पीक एकाच वेळी परिपक्व होतं, म्हणून आपण डायरेक्टली त्याची विळ्याच्या सहाय्यानं कापणी करू शकतो. कापणी करायची आणि मळणी यंत्राच्या सहाय्यानं ते व्यवस्थित मळणी करून घ्यायचं. आणि साठवण करत असताना एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोन्ही पिकांमध्ये भुंगेरे नावाचा एक कीड येतो, जो साठवणुकीतला किडा असतो, तर तो येऊ नये म्हणून 5% जो आपला लिंबाचा पाला असतो, 5% लिंबाचा पाला आपल्याला साठवण करताना ठेवायचा आणि साठवणीच्या ठिकाणी आर्द्रतेचं प्रमाण किंवा मॉइश्चर जास्त नसावं ही आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी साठवण करताना काळजी घ्यावी.
मॅडम, मला सांगा की आपण शेतकऱ्यांना काही अजून याविषयी सांगू शकतो का की जसं कीड लागू नये किंवा तण नियंत्रण वगैरे आपण कसं करू शकतो?
हां, तर <clears throat> मला असं सांगावंसं वाटेल की ही 2.5 ते 3 महिन्यात येणारी ही दोन्ही पिकं आहेत. तर या पिकामध्ये आपल्याला कमी वेळेत जास्त उत्पन्न मिळावं यासाठी पाण्याच्या संरक्षित अवस्था किंवा संवेदनशील अवस्था आपण जी बोललो ते तर करायलाच पाहिजे, किंवा पेरणी करत असताना बीज प्रक्रिया ते न विसरता करायला पाहिजे. आणि बीज प्रक्रिया केली तर अर्थातच आपण तिथेच जे रोग येणार आहेत तिथेच त्या रोगांना प्रतिबंधित करू शकतो. आणि आता 2 दिवसांपूर्वी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने किंवा भारत सरकारने दोन्ही पिकांची MSP जाहीर केलेली आहे. तर मूग पिकामध्ये यावर्षी 124 रुपयांनी म्हणजे 8,682 रुपये एवढा भाव आहे मुगाचा. तसेच उडीदाचा मागच्या वर्षीपेक्षा 250 रुपयांनी MSP वाढलेली आहे, 7,400 रुपये आहे. तर शेतकऱ्यांना एवढं सांगावंसं वाटेल की ही पिकं कमी कालावधीची आहेतच आणि पैसा हातात खेळणारी पिकं आहेत, त्यामुळे तुम्ही या दोन्ही पिकांना दुर्लक्षित न करता त्याच्या प्रत्येक संवेदनशील अवस्था, त्याच्या प्रत्येक व्यवस्थापनामध्ये कीड व रोग असेल, खत असेल तर त्याकडे व्यवस्थित लक्ष द्या आणि अर्थातच याचं उत्पन्न वाढायला मदत होईल.
मूग आणि उडदाचं सुधारित लागवड तंत्रज्ञान याविषयी मॅडमनी अतिशय अमूल्य माहिती आपल्याला दिली आणि शेतकरी याचा नक्कीच उपयोग करतील. मॅडम, आपण इथे आलात आणि आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल नागपूर दूरदर्शनच्या वतीनं मी आपली आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.